कोणाच्या अशा पद्धतीनं व्यक्ती स्वातंत्र्य हा मोठा घालाय कुणाल कामरांनी संविधान देखील दाखवलेला आहे आणि राहुल गांधीचं कुठेतरी समर्थन काय बोलतो संविधानावर चर्चा सभागृहात आता दोन दिवस आणि व्यक्ती स्वातंत्र्य त्याला जे बोलायचं तुम्ही ते क्रॉस करा ना घोड़ा ना तुमचे एकशे बत्तीस देशात गेले ना तुम्ही गद्दार नाही गद्दार नाही गद्दार नाही बरोबर आता ज्या अर्थी तुम्ही रिॲक्शन दिले त्याचा अर्थ तुम्हाला कुणाल काम कार्यालयाची तोडफोड केली त्यावर काहीच बोलले नाही कोणीही माफी मागण्याची गरज नाही कुणाल कामराने त्याच्या त्याची भूमिका मांडलेली आम्ही पण म्हणतो ना आज मी पण म्हणतो ना गद्दारी केली यांनी गद्दारी केली आधी सांगतो ना आता काय करणार का, का? मी माफी मागायला सांगणार ते गद्दारच राहुल सोलापूरकर वरती एकही एकही गुन्हा दाखल होता सोलापूरकर प्रशांत कोरटकर यांच्यावरती एकही गुन्हा दाखल होत होतो आम्हाला कोणत्याही प्रकरण दाबण्याची गरज नाही आम्ही थोडी आता काय तो कामरा काय आमचा कोणी लागून गेला का त्याची आयला आम्ही शेअर केलं परंतु